आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. फुलंब्री धरण परिसरातील मच्छीमार व्यवसायाचे नुकसान, मंत्री नामदार नितेश राणे यांची माहिती. मच्छीमारांच्या व्यवसायातील अडचणी समजून घेण्यासाठी प्रत्यक्ष संवाद, पंचनामा अचूक व पारदर्शक करण्याच्या निर्देशावर भर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री परिसरातील मच्छीमारांच्या व्यवसायाला झालेल्या नुकसानीची पाहणी आज राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नामदार नितेश राणे यांनी केली आहे. या दौऱ्यात त्यांनी मच्छीमार व्यवसायातील अडचणी, नुकसानीचे स्वरूप व तातडीनं आवश्यक उपाय समजून घेतले. मंत्री नितेश राणे यांनी पंचनामा तातडीनं अचूक व पारदर्शक पद्धतीनं करण्याचे ठोस निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. या पाहणी दरम्यान स्थानिक आमदार अनुराधाताई चव्हाण, मत्स्य व्यवसाय आयुक्त किशोर तावडे तसेच इतर शासकीय अधिकारी उपस्थित होते. फुलंब्री धरण परिसरातील व्यवसायासाठी मच्छीमारांना त्वरित मदत पोहोचवणं हा आणि नुकसानीची पाहणी हा या दौऱ्याचा उद्देश होता.